नमस्कार.
नाव काय तुमचं?
नामदेव तळपे.
गाव?
गाव हेच गाव गंगाधर.
तर आता अं, जिल्हा परिषदची निवडणूक आली, हं?
हा. हम्म.
तर इच्छुक उमेदवार सुनीताताई बोराडे आणि विरुद्ध माई लांडे, हे देवराम लांडेंची सून.
हम्म. हम्म.
तर आता देवराम लांडे पंचवीस वर्षापासून अध्यक्ष होते, बरोबर?
हम्म.
तर त्यांनी काही केले का?
नाही, त्यानं काही केलं नाही. जातात काय काय करणार रे, आता खेळ झाला त्याचा.
हं?
ह्या मागच्या वातावरणामुळे खेळ झालाय ना. ते आमची पोरं नाही त्याला डिमांड देते. ते गुजरातला जा निघालं, पैसे कबूल केलं आणि दिलंच नाही. तर कुठे बोलावला गाठव कुठे ते जातच जातेच नाही ते. ते आता गेले ते तिकडे कुठे नागपूरला, त्याला नाही डिमांड देते हो रे.
मग यावेळेस मत कोणाला असेल?
नाही, आता हे ब बोराडे बायलाच मत देणार आहे आता. याचा निवृत्ती होता ना इथं आमच्या इथं त्या दिवशी दोन चार तास होता निवृत्तीने ते बसलो होतं.
हां.
तसं काहीच होणार नाही बरं.
बरं बरं.
बरं होता आपल्या जातीचा देवराम, पण त्याने गद्दारी केली, मग ती पोरा नाही जाते आमची.
हां. तुम्हाला काही गिरणी, ताडपत्री काय भेटलं का?
हा, गिरणी नाही, गिरणी आम्ही रोखीनं आणली नारायणगावातून.
त्यांनी तुम्हाला काही माध्यमातून काही दिलं?
नाही नाही, काय नाही, मस्त आधी पैसे भरा मग आला आणि मग देतो.
हां.
त्या का देत आहे का बा? आधी पैसे भरा आणि मग तुम्हाला देतो ताडपत्रीला. पोराने प्रकरणी केलं ती लेजमावाल्यांनी, पण नाही केलं, दिलंच नाही.
हां.
मग आला याचा काय घेऊन राहता हा अशा चकट्या देई. गिरण आम्ही स्वतः आणले सतरा हजाराची नारायणगाववरून.
हां.
आम्ही काही विकत नाही आम्ही काय
तर मग आता तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
नाही. आमच्या आता ह्या बोराड्या बायला नाही, ह्या सरपंच बायलाच आहे, दुसरं नाही कोणाला, दुसरं नसेल कोणाला.
चालतंय बाबा,
आणि तो आलाय नाही अजून, तो येणारही नाही.
धन्यवाद बाबा.
हा.